THE NEWS LINE, अचूक वेधक.
35 ते 40 वर्ष मी नगरपालिकेत सगळ्या जी काय काय जुने मला जुने सहकारी दिसत आहेत सगळ्या आहे तर काम करतो. पण ह्या 35-40 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये कुठल्याही कर्मचाऱ्याला मी दुखावलेलो नाही. काही वेळेला असे प्रसंग आलेले आहेत की कर्मचाऱ्यांच्या बाजूने मी उपोषणाला बसलोय. लक्षात घ्या, म्हणजे कर्मचारी हा नगरपालिकेचा म्हणता येणार नाही, पण कराडचा कणा आहे. कारण कर्मचारी काम केलं तर ते नगरपालिकेचं काम म्हणून समजलं जातं. कुठलाही नगरसेवक मी केलं हे योग्य नाही. काम कोण करतं तर कर्मचारी करतात. आज गाव स्वच्छ झालं, कशामुळे झालं तर कर्मचाऱ्यांनी केलं म्हणून झालं. म्हणजे कुणी मी मारणार नाही हुशार की माझ्यामुळे झालं म्हणून. कारण महत्वाचं काम करत असताना नगरपालिकेत कुठलाही डिपार्टमेंट असो, त्या डिपार्टमेंटमधलं आपला कर्मचारी हल्ला, कर्मचाऱ्यांनी काम केलं तरच ते काम होऊ शकतं. आरोग्य विभाग असू देत, पाणी पुरवठा असू म्हणा, तुमचे जन्म मृत्यू किंवा आणखीन कुठलेही असलं तरी त्या ठिकाणी जेव्हा कर्मचारी चांगल्या पद्धतीने काम करतो त्यावेळेला त्या गावाला किंवा त्या नगरपालिकेला शाबासकी मिळते. स्वच्छता अभियानमध्ये बक्षीस मिळालं त्यावेळेला, जेव्हा पहिल्यांदा बक्षीस मिळालं त्यावेळेला काही जण म्हणायला लागले की पदाधिकारी होते, त्यांनी सांगितलं आमच्यामुळेच बक्षीस मिळालं.
THE NEWS LINE, अचूक वेधक.